पुणे-अहिल्यानगर-शेगाव अशी वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार. अवघ्या काही मिनिटात शेगावला जाणार. प्रवाशांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आली आहे. पुणे-अहिल्यानगर-शेगाव अशी 160 किलोमीटर प्रतितास या वेगाने धावणारी वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे. त्यामुळे पुणे ते Ahilyanagar हा प्रवास सोपा तर होणारच आहे. याशिवाय शेगावला स्वामींच्या दर्शनाला जाणाऱ्या भाविकांसाठी तर अत्यंत मोठी सोय होणार आहे. पुणे ते शेगाव वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन Ahilyanagar रेल्वे स्थानकावरून धावणार आहे. या गाडीला Ahilyanagar रेल्वे स्थानकावर थांबा मंजूर केला जाणार आहे. पुण्यावरून व अहिल्यानगरवरून शेगावला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या फारच उल्लेखनीय आहे. श्री क्षेत्र शेगाव येथे संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी पुण्यातील भाविक नेहमीच आतुर असतात. हेच कारण आहे की रेल्वेकडून आता पुणे ते शेगाव या मार्गावर वंदे भारत ट्रेन चालवली जाणार असून ही गाडी Ahilyanagar मार्गे चालवली जाणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार ही गाडी दौंड, Ahilyanagar, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या महत्त्वाच्या रेल्वे स्थानकावर थांबा घेऊ शकते. त्यामुळे आता शेगावला स्वामींच्या दर्शनाला आता अवघ्या काही तासात आपण जाऊ शकणार आहोत.